ते महाराष्ट्र, तिथे शिक्षण संस्था सर्वात प्रथम साफ हव्यात. तेच काम आम्ही आज घेऊन आलेलो आहे. मागणी सर एवढी आमची आहे की आम्हालाही अभिमान होता की नवले सर मराठी आहेत, पण आज आम्हाला स्वतःचा अपमान वाटतोय. ज्या कॉलेज आणि शाळेमध्ये गुटखा विकायला बंदी आहे तिथं माणिकचंद धारीवाल्याचे काळे पैसे पांढरे करण्याचा धंदा चालला आहे असं आमचं मानणं आहे. जर दहा दिवसात नाव नाही बदललं तर मी शिंदे साहेबांनी तर भरपूर सहकार्य केले, त्यांच्यासमोर सांगतो, त्या बिल्डिंगवर जाऊन मी तो सिम्बॉल उखडून टाकल. सिंहगड हे नाव जर जपता येत नसेल तर देऊ नका, बरोबर ना सर, की जर जपता येत नसेल तर देऊ नका. आमच्या राजसाहेबांना या गोष्टी अभिप्रेत नाहीये. जर तुम्ही इतिहास पाहिला, तानाजी मालुसरेंचं बलिदान गेल्यानंतर तो सिंहगड मिळाला ना, मग तुम्ही त्या नावाचं पावित्र्य तुम्हाला ठेवता येत नसेल तर का तुम्ही हे धंदे करता? तुमची संस्थेची मालकांची जी मुले आहेत ती चाळीस लाखाच्या गाडीत फिरतात, पण शिक्षकांना पगार द्यायला पैसे नाही आठ आठ महिने. कशाला पाहिजे शिक्षण संस्था? त्यापेक्षा बंद केलेली बरी ना. आज जर हे सर्व कर्मचारी आता हे जरी थांबलेत ना शरीराने इथं, मनाने आमच्या बरोबर आहेत. तंबाखू खायला पैसे नसेल यांच्याकडं, आठ आठ महिने यांचे पगार नाहीयेत. नवले सरांना सांगा गाडी घाण ठेवा, घर घाण ठेवा आणि त्यांचे पगार द्या. आठ दिवसामध्ये जर नाव नाही बदललं आणि जर त्यांचे पगार नाही गेले तर ही पद्धत आम्ही परत करणार नाही. राज साहेबांनी शिकवलेली दुसरी पद्धत आम्ही वापरू. मग जे गुन्हे व्हायचे त्यांची तर आम्हाला सवय लावलेली साहेबांनी. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.